बनावट नोटा तयार करणाऱ्या जोडप्यास अटक, 7 लाखाचा मुद्देमाल जप्त. आर्थिक गुप्तवार्ता विभागाची कारवाई. स्कॅनर प्रिंटरच्या मदतीने एका हॉटेलमध्ये बनावट नोटा तयार करणाऱ्या महिला व पुरुषाला नवी मुंबई गुन्हे शाखेच्या आर्थिक गुप्तवार्ता पथकाने अटक केली आहे. त्यांच्याकडून बनावट नोटा, 12 मोबाईलसह एकूण 7,08,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. विवेक पीपल आणि अश्विनी सरोदे अशी संशयित आरोपींची नावे असून रबाळे MIDC police ठाण्याच्या हद्दीत महापे MIDC परिसरातील हॉटेल कुणाल पॅलेस येथील रूम नंबर 109मध्ये एक इसम व एक महिला राहण्यास असून त्यांच्याकडे अनेक मोबाईल, लॅपटॉप, प्रिंटर असे साहित्य असल्याने ते कोणता तरी संशयास्पद व्यवसाय करतात अशी गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे आर्थिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त भाऊसाहेब ढोले यांनी FIU म्हणजेच फायनान्शियल इंटेलिजन्स युनिटचे पोलीस उपनिरीक्षक नरेंद्र पाटील यांना पथकासह चौकशी करण्याचे आदेश दिले. त्यानुसार FIU पथकाने हॉटेल कुणाल पॅलेस येथे जाऊन चौकशी केली असता विवेक कुमार प्रेमबाबू पीपल, राहणार नवीन पनवेल, अश्विनी विश्वनाथ सरोदे, राहणार सुरत, राहणार गुजरात हे संशयास्पद आढळून आले. त्यांची चौकशी केली असता विवेक कुमार यांनी हॉटेलमध्ये वाद नको असे सांगितले व FIU कार्यालयात आले. त्यांच्याकडे असलेल्या 2 लॅपटॉप, 12 मोबाईल फोनबाबत विचारपूस केली असता समाधानकारक उत्तरे मिळाली नाही. यावरून पोलिसांचा संशय बळावल्याने नमूद इसमाचे लॅपटॉप व मोबाईलची सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक रोहित बंडकर व पथकाने सायबर एक्सपर्ट सुशांत पाटील यांच्या मदतीने तपासणी केली. त्यावेळी संशयितांच्या ताब्यातील HP कंपनीच्या मिनी लॅपटॉप व आयफोन 13मध्ये 20, 50, 100, 200 व 500 असे नोटांचे दोन्ही बाजूने स्कॅन केलेले फोटो दिसून आले. पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर त्यांनी वरील साहित्य वापरून छापलेल्या बनावट नोटा त्यांच्या गाडीत असल्याचे सांगितले. त्यावरून त्यांच्या चारचाकी वाहनांची तपासणी केली असता हँडब्रेकमध्ये 500 व 100 रुपयांच्या बनावट नोटा त्याने काढून दिल्या. म्हणून या नोटांचे बारकाईने निरीक्षण केले असता त्या भारतीय चलनातील नोटांची कलर प्रिंट असल्याचे दिसून आले. गाडीच्या मागील सीटवर स्कॅनर, प्रिंटर व बनावट नोटा तयार करण्यासाठी लागणारे साहित्य आढळून आले.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.